नमस्कार, बाळूमामाचे दर्शन या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व बाळूमामाच्या भक्तांचं स्वागत आहे भक्तांनो. ठीक आहे, तर भक्तांनो, मी आज या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला रात्री झोपताना बंधू आणि भगिनींना महत्त्वाची सूचना देतो भक्तांनो आणि भगिनींनो. तर रात्री झोपताना कोणत्या गोष्टी ऐकल्याने तुमच्या सर्वात मोठी इच्छा आणि तुमची गरिबी दूर होते, लक्षात ठेवा. त्याबद्दल मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडी माहिती सांगणार आहे, तर सर्वांनी ऐका. ठीक आहे, तर चला, चांगलं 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 श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांगलं, श्री बाळूमामा प्रसन्न, जय जय स्वामी समर्थ. तर चला पाहूया महत्त्वाची सूचना. तर या चालू वेळेला ही कथा फक्त तुम्हाला ऐकायची आहे. कितीही भयंकर चिंता तुमच्या जवळून जाऊ दे ही कथा, तर शांतपणे श्रवण केल्याने ही कथा, तर भक्तांनो, मनुष्याचे कोटी कोटी पाप नष्ट होतात आणि सर्व भयानक जे काही तुमच्या समस्या असतील, तुमचे प्रॉब्लेम असतील, त्याबद्दल तुमचे सगळे आयुष्यातील सुटका निघून जाते, लक्षात ठेवा. तर भक्तांनो, भगिनींनो, भगवंताच्या कृपेने सर्व गरिबी नष्ट होऊन मनुष्याला सुखी समृद्धी, भक्तांनो, मनुष्याला सुखी वृद्धी प्राप्त होते. ही एकदम जुनी कथा आहे, लक्षात ठेवा. तर जुनी कथा ऐकल्याने तुझी किती भयंकर आणि मोठ्यातली मोठे संकटापासून तुमची सुटका राहणार आहे, लक्षात ठेवा, सुटका होणार आहे. त्यामुळे भक्तांनो, या गोष्टीला सुरुवात करायच्या अगोदर देवाचा चमत्कार आणि देवांचा आशीर्वाद तुम्हाला मिळवण्यासाठी आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला भक्तांनो कमेंट करा. जर कोण तुम्ही नवीन असेल चॅनलला तर चॅनलला सबस्क्राईब करा, लक्षात ठेवा. सबस्क्राईब करून तुम्हाला बेलाईकचं बटन दाबायचं आहे, ठीक आहे. आणि कमेंट बॉक्समध्ये अशक्य ही शक्य करतील मामा हे तुम्हाला टाईप करायचं आहे, लक्षात ठेवा. तुमच्या सर्व इच्छा मामाच पूर्ण करणार आहेत, लक्षात ठेवा. तर भक्तांनो, जर तुम्ही ही गोष्ट पूर्ण ऐकली तर तुम्हाला तुमच्या जीवनात या कथेचा खरा खरा अनुभव येणार आहे आणि तुम्ही चिंतामुक्त व्हाल, लक्षात ठेवा. हा माझा विश्वास आहे भक्तांनो, ठीक आहे. तर त्यामुळे शेवटपर्यंत तुम्हाला ही गोष्ट ऐकायची आहे, यात तुमचं चांगलं होणार आहे भक्तांनो. चला तर मग बघूया चिंता नष्ट करणाऱ्या कथेला आणि गोष्टीला आपण सुरुवात करूया भक्तांनो.
तर भक्तांनो, एक माणूस अनेक वर्ष आपल्या गुरूंच्या दर्शनाला जात असतो, प्रवचन ऐकत असतो, त्याचं सेवा करत असतो, ध्यानधारणा करत असतो, पण इतकं सर्व करूनसुद्धा आपल्याला आपल्यावर सुधारणा का होत नाही अशी उणीव त्याच्या मनात कायम येत असते. भक्तांनो, गुरूंना शरण जाऊन मला कित्येक वर्षे गेली, कित्येक महिने गेले भक्तांनो, कित्येक वर्षे मी गुरूंचे प्रवचन ऐकण्यात घालवले आहेत, पण माझ्यामध्ये तेवढा बदल झालेला नाही जेवढा बदल होण्याची गुरूंची अपेक्षा होती, शिक्षकांची आपल्या अपेक्षा होती. लक्षात ठेवा. त्याने विचार केला, त्या भक्ताने विचार केला की आता कदाचित माझे गुरु या प्रश्नांची उत्तरे देऊ शकतात. आणि मग भक्तांनो, काही वेळेत तो आपल्या गुरूंना भेटायला जातो. गुरूंनी त्याला जवळ बसवले आणि त्याच्या अडचणी विचारल्यात. तो माणूस किंवा भक्त म्हणाला, आयुष्य खूप वेगाने चाललेलं आहे. मला दीक्षा घेऊन 20 वर्षहून अधिक वर्ष झाली आणि या 20 वर्षात मी माझ्या बाजूने अथक आणि कितीतरी प्रयत्न केले आहेत गुरु. गेल्या 20 वर्षात मी अथक प्रयत्न केले, पण इतकं सगळं करून सुद्धा मी समाधानी झालो नाही. माझ्या आयुष्यात एक भाग निघून गेलेला आहे आणि पुढचा भाग माझ्या आयुष्यातला निघून जात आहे. तर माझे केसही पांढरे पडू लागले आहेत. मी प्रयत्न करून दमलेलो आहे आणि गुरु माझे आयुष्य रिकामे राहिले का? तेव्हा त्याचे गुरु त्याला म्हणाले, तुला हे सत्य जाणून घेण्यासाठी अजून 2 वर्ष लागतील. मग गुरूंनी त्याला धान्यांनी भरलेली एक मोठी टोपली दिली आणि त्याला सांगितले, हे जे धान्य आहेत तू तेव्हाच मातीमध्ये टाक जेव्हा 3 दिवस लगातार पाऊस पडेल. तो व्यक्ती गुरूंनी दिलेले बिया घेऊन घरी परतला आणि पावसाची तो वाट बघत राहिला. दिवस, आठवडे, आठवडे, महिने बदलत गेले, पण पाऊस काय पडलेला नाही. मग कधी एक दिवस पाऊस पडला, कधी 1.5 दिवस, कधी 2 दिवस पाऊस पडला, पण सलग 3 दिवस पाऊस कधीच पडला नाही. पाऊस सुरू होताच तो खुश व्हायचा, पण त्यानंतर काही वेळाने पाऊस थांबायचा आणि मग भक्तांनो तो पुन्हा नाराज होऊन बसायचा तसाच. मग असेच बरेच महिने निघून गेले. आता तो नाराज होऊ लागला. त्याला वाटले की आता काही दिवस पाऊस पडणार नाही. तो असाच विचार करत राहिला, लय विचार करायचा भक्तांनो. मग अचानक एक दिवस भयंकर काळे ढग आले आणि सतत दिवस रात्र 3 दिवस पाऊस पडत राहिला आणि त्या व्यक्तीच्या मनात प्रसन्नतेची आणि आनंदतेची भावना जागली. त्या व्यक्तीच्या आता कमालीचा आनंद निर्माण झाला भक्तांनो. मग त्यांनी गुरूंनी दिलेली बिया टोपली. मग त्यांनी त्याच्या गुरूंनी दिलेली बिया टोपली.
मधून बाहेर काढल्या, बिया बाहेर काढल्या आणि शेतात पेरल्या. पुढच्या 2 महिन्यात त्यांची झाडे झाली, पण ती कोणाची झाडे आहेत याची त्याला कल्पना नव्हती, कारण त्याने गुरूंना त्या बियांबद्दल काहीच विचारलेले नव्हते. त्या बियांची त्याने विचारपूस केलेली नव्हती. तिसऱ्या महिन्यापासून त्या झाडावर फुले दिसू लागली आणि बघता बघता काही वेळातच सगळीकडे फुलासारखी मधमाशा, भुंगे आणि कुठूनही लोक त्या फुलांना बघायला आणि त्याच्या सुगंधाचा आनंद घ्यायला लागले. लक्षात ठेवा, इतक्या लोकांना तो त्याच्या संपूर्ण आयुष्यात कधीच भेटला नव्हता किंवा त्याने कधीच इतक्या लोकांना एकत्र पाहिले नव्हतं. भक्तांनो, मला ओळखत नसताना इतकी लोक लांबून येत आहेत. आपण ज्यांना आयुष्यात कधीही पाहिलेलं नाही, बघितले सुद्धा नाही, ती लोक सुद्धा येऊन भेटून जातात. त्याचे भक्तांनो त्याला खूप आश्चर्य वाटू लागले. अनेक लोकांनी त्यांची खूप स्तुती केली, त्यांच्या फुलांची स्तुती केली, काहींनी त्याला बक्षीसही दिले आणि सर्वांनी भक्तांनो त्यांची फुले विकत घेतली. त्याच्या फुलाचा सुगंध दूरवर पसरू लागत होता. लांब लांबची गावं, लांब लांबची शहरे, खेडे, राज्ये आणि देशात पसरू लागली ही फुले. एवढ्या सुवासाने, एवढ्या चांगल्या सुगंधाने फुलांची एवढ्या मोठ्या परिसरात फुलांची कोणी कल्पनाही केलेली नसेल अशी सुवासाची फुले असतील भक्तांनो ती. तिथे त्यांचा सुगंध काही किलोमीटर अंतरावर पसरला जात होता. म्हणून एकदा प्रवासी दुरून गेला तरी तो सुगंध कुठून येतो हे पाहण्यासाठी तो त्या व्यक्तीच्या बागेत येऊ लागला. हे सर्व बघून तो व्यक्ती खूप खुश झाला. त्याला वाटले की मी जाऊन हे सर्व गुरूंना सांगावे, पण नंतर त्याला आठवले की गुरूंनी सांगितले होते की तू आजच्या दिवसानंतर पूर्ण वर्षभरानेच याच दिवशी इकडे येशील, त्याच्या आधी तू इकडे येऊ शकत नाहीस. म्हणून भक्तांनो त्याने परत आपल्या उत्साहाला आवर घातला. मग स्वतःला सांगत राहिला की ती वेळ आली नाही, वेळ आली की आपण आपल्या गुरूंना जाऊन काही सांगू शकतो, असा विचार करून तो शांत राहत होता. पण तो खूप खुश होता, आनंदी होता. त्याने ती फुले विकून खूप पैसे कमावले, एक आलिशान घर बांधले आणि तिथे त्यांच्या मित्रासोबत, आपल्या फ्रेंडसोबत तो खुश राहू लागला. तो खूप आनंदी आणि खुश होता, लोकांना भेटत होता भक्तांनो. आणि आता त्याच्यासोबत तो आनंद राहू लागला ना, आता त्याच्यासोबत तो आनंदाने राहू लागला.
लोकांशी मैत्रीपूर्ण नाते निभवत होता तो भक्तांनो. तो आपल्या समाजाचा मोठा लीडर बनला होता. त्याला खूप मान सन्मान मिळू लागला. पण नंतर तो हळूहळू उष्णता वाढू लागली, कळकळून ऊन पडू लागले, फुले सुकली आणि काही काळाने, काही वर्षभराने संपूर्ण शेत उद्ध्वस्त झाली. हळूहळू लोक त्याच्याकडे येणं बंद करायला लागली. आता कधी कधी भक्तांनो काही लोक त्याला भेटायला यायचे. नंतर काही काळाने गुरूंना भेटण्याची वेळ आली. तो गुरूंकडे गेला. नंतर भक्तांनो त्यांना नमस्कार केला गुरूंना त्याने. तेव्हा गुरु म्हणाले, मला काही सांगायची गरज नाही, मला सर्व सगळं तुझ्या गोष्टीबद्दल माहीत आहे. गुरूंनी पुन्हा बियांनी भरलेली टोपली त्याच्या हातात दिली. म्हणाले गुरु, जा आणि परत जोपर्यंत 3 दिवस लगातार पाऊस पडत नाही तोपर्यंत या बिया शेतात पेरू नकोस. तो माणूस, तो व्यक्ती, तो भक्त या बियांना घेऊन पुन्हा त्या घरी जातो. तो मनात विचार करू लागला की मला गुरूंना इतका सर्व सांगायचं होतं, पण गुरूंनी आधीच सर्व सांगितलं होतं. त्यांना सर्व काही माहीत होतं भक्तांनो, काही सांगण्याची गरज नव्हती त्यांना. त्यांच्या भावना व्यक्त करू शकत नव्हते. या वस्तुस्थितीमुळे तो खूप नाराज झाला. पण त्याला हे माहीत होते की गुरु दूरदृष्टी ठेवतात, गुरूंचा शब्द खरा आहे, ते सर्व काही बघतात. तो घरी आला आणि पुन्हा पावसाची तो वाट बघायला लागला आणि तो आनंदी देखील होता. तो आता विचार करू लागला होता की गुरूंनी सांगितल्याप्रमाणे तसेच केल्यावर पुन्हा नव्याने फुले येतील, फुलांचा वास सुगंध दूरवरपर्यंत पसरला जाईल, पुन्हा नव्याने पाखरे मधमाशा फुलासारखे माझ्या सोबत बागडू लागतील, माझ्या शेतात येऊ लागतील आणि परत सगळी जनता, सगळी माणसं माझ्या शेतात येऊ लागतील. माझी कीर्ती सर्व लांबपर्यंत दूरवर पसरू लागेल, लोक मला बक्षीस देतील आणि माझी स्तुती करतील, माझ्या फुलांची विक्री होईल, मला पुन्हा मान सन्मान भेटेल. या सर्व गोष्टींचा तो, या सर्व विचारांचा तो विचार करू लागला. तो खुश गगनात मावत नव्हता. या गोष्टीचा विचार करून तो बियांचा गट्टा बघायला आणि आनंदी व्हायला असे बरेच दिवस निघून चालले होते आणि तो पावसाची सुद्धा वाट बघत होता. पण पाऊस काही पडत नव्हता. चुकून पाऊस पडला तरी एक दिवस 2 दिवस असा पडत राहायचा. तिसऱ्या दिवशी तो पाऊस पडायचा नाही. बरेच महिने उलटून गेले. आता त्याला थोडे वाईट वाटू लागले. तो नाराज होऊ लागला, शांत बसू लागला घरामध्ये एकटाच. आता यावेळी 3 दिवस सतत पाऊस पडणार नाही.
गुरु मला अशा प्रकारे काही समजावण्याचा प्रयत्न करत आहेत का जे मला समजू शकत नाहीत, कारण आता पाऊस अजिबातच पडत नाही. आणि आता त्याने गेल्या वेळेशी त्याच्या मनात तुलना केली होती मागच्या वेळी, कारण आता पाऊस अजिबातच पडत नाही. आणि आता त्याने गेलेल्या वेळेस मनात तुलना केली होती की मागच्या वेळी या काळात पाऊस पडला होता, या वेळेस या ऋतूमध्ये पाऊस पडला होता, पण यावेळी अर्धा काळ उलटून गेला होता, पण पावसाचा पत्ता नव्हता भक्तांनो. मग एके दिवशी काळे ढग आले आणि 3 दिवस मुसळधार पाऊस पडला. यावेळी पाऊस इतका पडला की त्याच्या शेतातील मातीचा वरचा भागच वाहून गेला, निघून गेला. मातीचा वरचा थर वाहून गेल्याने यावेळी ही शेती तयार करायला अजून खूप वेळ लागेल, खूप दिवस जातील या विचाराने तो अस्वस्थ झाला, नाराज झाला. मग कसा तरी पाऊस थांबला आणि त्या व्यक्तीने मोठ्या मेहनतीने त्या शेतीची तयारी केली आणि शेतामध्ये बी पेरले. पण यावेळी त्यांनी गुरूंना विचारले नव्हते की हे बियाणे कोणते आहेत, या लोकरीच्या फुलांच्याच बिया असतील यांनी स्वतः कल्पना केली होती. हळूहळू त्या बिया उगवल्या, त्या वाढल्या आणि फुले दिसू लागली. यावेळी फुलं लहान आकारात आलेली होती, त्यामुळे तो आश्चर्यचकित झाला होता. तो विचारात पडला होता, यावेळी फुलांचे इतके नुकसान का झाले हे पाहून त्याने आश्चर्य वाटले. पण तरीही तो थांबला आणि त्याला वाटले की कदाचित यावेळी या झाडांना फळे येणार आहेत. पण काही दिवसांनी त्याच्या लक्षात आले, त्याच्या ध्यानात आले की सर्व झाडांमध्ये हिरवी मिरची हळूहळू वाढू लागलेली आहे आणि कालांतराने त्या मिरचीची झाडे वेगाने वाढू लागली, एकदम फास्ट वाढू लागलेली. हळूहळू त्या मिरच्या लाल होऊ लागल्या. हळूहळू शेतात मिरच्यांना पाहून येऊ लागले. पोपटांची काही मिरच्या खाल्ल्या, पोपटांनी काही मिरच्या खाल्ल्या, मात्र यावेळी एकही फुल पाखरू आले नाही, एकही भोंदू आला नाही, मधमाशी आला नाही आणि यावेळी आजूबाजूचे लोकही आले नाहीत. ना कुठल्या सुवास निघून ना दुरून कोणीही त्याचे शेत बघायला आले नाही. भक्तांनो, यावेळी असे काही घडले नाही. यामागचे रहस्य, यामागची गोष्ट काय आहे या विचाराने तो चांगलाच गोंधळून त्याला थोडी काळजी वाटू लागली. पण पुढे काय होणार याची उत्सुकही होती. नंतर जसजशी उष्णता वाढू तस तशी मिरची लाल होऊ लागली. ती हळूहळू ती पिकून शेतात पडून सुकून जाऊ लागली. संपूर्ण शेत सुकले होते आणि हळूहळू मिरच्या फुटू लागल्या आणि सर्व शेतात पसरू लागल्या. आणि जसजशी उष्णता वाढू लागली तसतसे गरम वाऱ्याबरोबर मिरचीही उडू लागली आणि मिरच्यांनी लोकांचे डोळे आणि घसा जाळायला सुरुवात झाली. भक्तांना, माणसं त्याला खवळायला लागली. या सर्वांचा लोकांना खूप त्रास व्हायला लागला आणि लोकांनी या रस्त्यावरच यायचे सोडून दिले. त्यांनी त्यांची वाटच बदलली होती. जशी जशी हवा पसरत होती तस तसं लोकांचा त्रास वाढत होता आणि त्यामुळे लोक या व्यक्तीचा तिरस्कार करू लागले. त्यांना हवं नको ते बोलू लागले. या मूर्खाने हे काय केले आहे असे लोक बोलू लागले. त्याने या मिरची शेतात लावल्याच होत्या, पण त्या बाजारात विकल्या असत्या किंवा काहीतरी त्या मिरच्यांचे व्यवस्थापन तर नक्की केले असते, तर त्याने त्या मिरची शेतात पडू दिल्या नसत्या. आणि आता या मिरच्या लोकांच्या डोळ्यात आणि घशात जात आहेत. लोक त्याच्यावर नाराज झाले. त्यांच्या आजूबाजूच्या परिसरातील सर्व पशुपक्षी रागाने निघून गेले, कारण त्याने भयंकर त्रास होऊ लागला त्या प्राण्यांना सुद्धा. तो व्यक्ती आता पूर्णपणे भीत होता आणि आता तो एकटा देखील पडला होता. तो स्वतःचे रक्षण सुद्धा, स्वतःची काळजी करत होता, कारण त्याला स्वतःच्या डोळ्यांना आणि घशात त्या मिरच्यांचा त्रास होत होता. भक्तांनो, रात्रंदिवस त्याच्या डोळ्यात आणि घशात गरमाच जाणवत होतं, गरमच जाणवत होतं, कारण त्या मिरच्यांचा कडकपणा, तिखटपणा त्याला जाणवत होता. भक्तांनो, तो स्वतःला कपड्याने झाकून वाऱ्यांच्या विरुद्ध दिशेने बसून स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न करत होता. हे असे खूप महिन्यांपर्यंत चालू राहिले. त्यांच्या गुरूंना भेटण्याची त्याला व्यक्तीची प्रचंड इच्छा होती, पण गुरूंनी सांगितले होते की आजच्या दिवसापर्यंत 1 वर्षाने तुम्हाला इथे भेटायला यायचं. त्यामुळे तो शांत राहत होता. तो खूप काळजीत होता. तो संकटात होता. प्रत्येक दिवस काढणे त्याच्यासाठी खूप कठीण होते. पण कसा तरी तो दिवस आला ज्या दिवशी तो त्याच्या गुरूंना भेटण्यासाठी जाऊ शकत होता. तो गुरूंजवळ गेला आणि गुरूंना नमस्कार करून त्याच्या जवळ बसला. त्या व्यक्तीला त्याची संपूर्ण परिस्थिती गुरूंना सांगायची होती, पण गुरूंना आधी सर्व काही माहीत होते. गुरु म्हणाले, तुझ्यासोबत जे घडत आहे, जे काही घडत आहे ते मला सगळं माहीत आहे, ते मला कळालेलं आहे, तू समजू शकलास तर. गुरुंनी त्याला विचारले, तुला या 2 वर्षात काही गोष्टी समजल्या का? काही गोष्टी माहीत पडल्या का? काही गोष्टींबद्दल तू विचार केलास का? की मी तुला सांगितले होते की तुला या परिस्थितीतून बाहेर येण्यासाठी बरोबर 2 वर्ष जातील. या 2 वर्षात तू काय समजून घेतलंस? सर्वप्रथम तू कोण आहेस हे समजून घेणं आवश्यक होतं. <coughs> तू कुठून आला आहेस? तू कुठे आहेस? तुला माहीत आहे का? तुझा जन्म कसा झाला आहे हे तुला माहीत आहे का? हो, तो म्हणाला, नाही, माझा जन्म कसा झाला ते मला माहीत नाही. जेव्हा मी थोडाफार एकदम थोडा समजूतदार झालो तेव्हा लोक म्हणाले की तू तुझी आई आहे ना, तिने तुला जन्म दिला. तेव्हा मला कळाले की मी माझी आई आहे.
तेव्हा मला समजले की या आईपासून माझा जन्म झाला, पण मला माझ्या जन्माविषयी काहीच माहीत नव्हतं. गुरु म्हणाले, तू कसा जन्मलास हे तुला आठवतं का? नाही. तू कसा जन्मलास तुला आठवत नाही? तुझ्या आई वडील कोण आहेत हे तुला सांगितले तेव्हा लक्षात आले की हे तुझ्या आई वडील आहेत. तुझा जन्म त्यांच्यापासूनच झाला आहे. भक्तांनो, या गोष्टीकडे सर्वांनी मनापासून लक्ष द्या. मग तुझा परिवार भक्तांनो, तुझा परिवार पूर्णपणे बनला गेला. गुरु म्हणाले, तुला आठवते की नाही तू तुझ्या परिवाराला सोबत घेऊन आला होतास? तुला आठवतंय का की नाही तुझा जन्म झाला तेव्हा तू तुझ्याबरोबर काही आणले होतेस का? तेव्हा तो व्यक्ती बोलू लागला की मला काही सुद्धा आठवत नाही, माझ्याबरोबर मी काही आणले होते. तेव्हा गुरु म्हणाले, तुला आठवते का की तू आज इथे आहेस, तू इतकी प्रवचन ऐकलीस, तुला खूप ज्ञान प्राप्त झाले आहे, तुझ्याकडे खूप बुद्धी आहे, तू इतका अभ्यास केला आहेस, तू इतकी स्टडी केली आहेस, तुला इतका अनुभव आलेला आहे, तुला या गोष्टींबद्दल, या आयुष्याबद्दल, या जीवनाबद्दल सगळं काही माहिती आहे. तू शाळेत गेला होतास, तुला खूप मित्र आहेत, तुला मुलं आहेत, तुला बायको आहे, सर्व तुला माहीत आहे. हे तुला आठवते की नाही तू जन्माला आलास तेव्हा तुझ्यासोबत यापैकी एक तरी व्यक्ती तुझ्याबरोबर आली होती? हे जेव्हा तुझ्या आई वडिलांनी तुला सांगितले की तू आमचे मूल आहेस, तेव्हा तुम्ही यापैकी कोणाला सोबत होता? तेव्हा त्या व्यक्तीने उत्तर दिले की नाही गुरु, तेव्हा मी एकटा होतो. मग पुन्हा गुरूंनी विचारले, तेव्हा तू माझ्याकडे पैसे होते, कोणत्याही प्रकारची धनदौलत तुझ्याकडे होती का? गुरूंनी विचारले, अशी कोणती सोय तुझ्याकडे होती का की जेणेकरून तू तुझा उदरनिर्वाह त्यामार्फत करू शकत होतास? तो माणूस म्हणाला, नाही गुरु, मी फक्त माझ्या आईने जे दिलेले असायचे, ज्या वस्तू मला माझ्या आईने दिल्या असायच्या त्याच मी खात होतो. गुरु म्हणाला, झाले? आणि गुरु म्हणाला, झाले? आणि तुला उद्या दूध मिळाले की नाही किंवा तुला पोळी मिळेल की नाही याची तू काळजी कधी केलीस का? आणि जर ही काळजी होती तर तू काय करायचास याची चिंता तुला होती का? तेव्हा तो व्यक्ती भक्तांनो म्हणाला, नाही, मला तेव्हा कोणत्याही प्रकारची चिंता नव्हती, कारण मी जे काही मागत होतो, जे काही सर्व माझी आईच मला देत होती. आणि जर या गोष्टी जेव्हा जेव्हा घरी नसायच्या तेव्हा तेव्हा त्या गोष्टी लगेचच उपलब्ध करून मला माझ्या आई मागेल तेव्हा मला देत होती गुरु. मग मी वडिलांना सांगायचं की आपला मुलगा अशी काही गोष्ट मागत आहे आणि ती तुम्ही आणा, आई सांगायची वडिलांना, आणि मी माझ्या बाजूने काहीही केले नाही.
मला हेही आठवत नाही की मला दूध कुठून मिळणार होते. तेव्हा गुरु म्हणाले, तुला हे देखील माहीत नव्हते की उद्या तुला या गोष्टी मिळणार आहेत की नाहीत, तरीही या सर्व गोष्टी तुला कायम मिळत राहिल्या होत्या. भक्तांनो, या गोष्टीबद्दल तुम्ही थोडा विचार केला पाहिजे. तुला हे देखील माहीत नव्हते की तू आहेस कोण, तू कुठून आला आहेस, आणि तरीही तुझं सर्व पालन पोषण सुरूच राहिलं. मग तू असा विचार करतोस का ते सर्व आता तू करत आहेस? तुला असं वाटतंय का की 20 वर्षे तुला येऊन झाली आणि तुला आतापर्यंत काहीच झालेलं नाही आणि आपण काय करू इच्छितो, तुला काय प्राप्त करायचे आहे, पण तू असेच नाही, तू कोण आहेस याबद्दल थोडा तू विचार कर भक्ता. या नावापासून तुला पुकारलं जात आहे कारण तूच आहेस, लक्षात ठेवा. तर भक्तांनो, या गोष्टीचा तुम्ही सर्वांनी बोध घेतला पाहिजे. पण जेव्हा कानात हे नाव ऐकू येऊ लागलं, माझे नाव, तेव्हा मला समजू लागले की हळूहळू मला कळले की माझ्या आई मला या नावाने हाक मारायची. ठीक आहे. तर भक्तांनो, आपले आई वडिलांशिवाय दुसरं कोणी आपली काळजी घेणार नसतं, लक्षात ठेवा. आई वडीलच आपल्याला शिकवत असता. या गोष्टीचा बोध इतकाच होतो की आई वडिलांपासून आपल्याला सर्व ज्ञान मिळते, लक्षात. ठीक आहे. तर भक्तांनो, अशाच प्रकारचे भक्तिमय संदेश ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि कमेंटमध्ये बाळूमामाच्या नावाचा जयघोष करायला विसरू नका. ठीक आहे. तर चांग भलं, चांग भलं, चांग भलं, श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं.